नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाचा अंदाज आज देण्यात आलेला होता आणि त्यामध्ये थोडं नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये गारपिटीसह वादळी पाऊस झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी कळवली आहे. तसा अपेक्षेप्रमाणे फार प्रभाव जरी निर्माण झाला नसला तरी नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही भागामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली होती अतिशय विरळ स्वरूपामध्ये. आणि आता सध्या नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात, वर्धा आणि यवतमाळच्याही काही भागात आता पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. स्कायमेटने आज महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला होता, मात्र त्या प्रमाणात वातावरण तयार झालेलं नसलं तरी धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक आणि आता उशिरा थोडं पूर्व विदर्भात वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की उद्या अठ्ठावीस तारखेला मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि विदर्भामध्ये संपूर्णतः पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होतोय ते आपण इतर मॉडेलच्या आधारेही बघणार आहोत. एकोणतीस तारखेला मात्र विदर्भात थोडंफार ढगाळ परिस्थिती राहू शकते, विशेष प्रभाव असणार नाही. अठ्ठावीस तारखेचा अंदाज महाराष्ट्रातील तयार होतोय. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, जालना, वाशिम, हिंगोलीचा पश्चिमी भाग आणि बुलढाणा, अकोल्यामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ परिस्थिती राहील असा प्राथमिक अंदाज आहे. तीस तारखेला हे वातावरण संपेल आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हळूवार थंडीला सुरुवात होईल. भविष्यामध्ये ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार अरबी समुद्रात तयार झालेल्या वातावरणाचा परिणाम महाराष्ट्रावर होण्याची शक्यता आहे. साधारण एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात सहा तारखेला तयार होईल असा अंदाज आहे. सात तारखेला त्याचा हलका प्रभाव गोवा आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूरच्या काही भागात पडण्याची शक्यता आहे. आपण आठ तारखेलाही बघतो की महाराष्ट्रामध्ये याचा प्रवेश गोव्यापासून होण्याची शक्यता आहे. म्हणजे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर, लातूर आणि नांदेडच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला जातोय. नऊ तारखेला याचा प्रभाव कमी होईल, परंतु महाराष्ट्रात वातावरण दाखवलं जात आहे. दहा तारखेला मात्र याचा प्रभाव संपेल असा प्राथमिक अंदाज आहे. या अंदाजात बदल होऊ शकतो. आपण जर महाराष्ट्रातील पावसासंदर्भात दहा तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर, लातूर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, नांदेड, अगदी चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत पावसाचा अंदाज नव्याने तयार होतोय. जे अठ्ठावीस तारखेला तरी छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, जळगावच्या काही भागामध्ये, अकोल्याच्या काही भागामध्ये, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, ना जालन्याच्या आणि बीड, पुणे पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज अजून कायम आहे. सत्तावीस अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रात अपेक्षित असलेल्या पावसाचं वातावरण कमजोर होत गेल्यामुळे फार परिणाम आपल्याला महाराष्ट्रामध्ये जरी जाणवला नसला तरी अतिशय विरळ स्वरूपामध्ये नाशिक, मालेगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगावच्या काही भागात पावसाचा प्रभाव तयार झालेला आहे. आपण महाराष्ट्रामध्ये अजूनही जळगाव, धुळे, नंदुरबारच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती बघतो आहोत. आणखी उद्या या स्थितीत भर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये, नाशिकच्या काही पूर्व भागामध्ये, संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व आणि सातारा पूर्व भागात, जवळपास सांगली, कोल्हापूरपर्यंत अजूनही रात्री पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे अजून देखील अंदाजामध्ये अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अकोल्यापर्यंत आणि इकडे जवळपास पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगलीपर्यंत रात्री पावसाचा अंदाज कायम आहे. हा पावसाचा प्रभाव, ही पावसाची ट्रप अठ्ठावीस तारखेला देखील सक्रिय राहणार आहे. त्यामुळे अजून पुढील जवळपास छत्तीस तास महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. महाराष्ट्रात जवळपास पाच तारखेपर्यंत उघडीप राहण्याची शक्यता आहे. मात्र पाच तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती उत्तर महाराष्ट्रात तयार होऊ शकते. अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असल्यामुळे त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर हलक्या स्वरूपात पडण्याची शक्यता सहा तारखेला आहे. आपण बघतो सहा तारखेला मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे आणि याच ढगाळ परिस्थितीचा प्रभाव सात तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पडणार आहे.
प्रत्यक्ष पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये सात तारखेला सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, लातूर या भागात वाढत जाणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण या विभागात असणार आहे. आठ तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्रात रा दक्षिणेला राहण्याची शक्यता आहे. याचा परिणाम जवळपास अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात असण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला मात्र याचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला लागेल. पण बघतो की नऊ तारखेच्या दरम्यान हे महाराष्ट्रात जरी प्रभावी असलं, पावसास अनुकूल स्थिती असली तरी देखील फार प्रभावी असणार नाही. याचा प्रभाव पुढे पुढे कमी होत जाणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या सिस्टम भविष्यात देखील तयार होणार आहे जानेवारीमध्ये आणि पुन्हा अवकाळी पाऊस, पुन्हा गारपीट हे वातावरण तयार होत राहणार आहे. त्यामुळे हे सर्व अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घेऊन आपल्या कामाचं नियोजन करणं आवश्यक राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.